शुभ रात्री सर्वांना. चला बघा, स्वयंपाक काय चाललाय सांगू का तुम्हाला? स्वयंपाक बनवायचं चाललेला आहे मस्तपैकी वरण आणि भात. तर वरण मी काय कशाचं बनवणार आहे माहिती आहे का? मसूरची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही मिक्स बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हो का मी घेतलेला आहे कांदा, कुठे गेला हा का कांदा, हिरवी मिरची आणि लसण. कांदा, हिरवी मिरची, लसण, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ धुवून घेतलेली बरं का, दोन्ही मिक्स, आणि टमाटर आणि जिरं. तर आता मी जिरं टाकते पहिलं. तर मस्तपैकी जिरं टाकलेलं आहे. आता मी टाकून घेते कांदा, हिरवी मिरची. मस्तपैकी आता कांदा, हिरवी मिरची पण टाकली. हलवून घेते छानपैकी. तर चाललंय बघा वरण आणि भात बनवायचं. तर काय, तर हे काय आपला राईससुद्धा आहे बघा, वाव, छान व्हायला लागलेला आहे मस्त आपला राईससुद्धा. तर आता हेच बनवणार आहे मी, वरण आणि भात. हा, तर चला दाखवते अजून पुढं काय काय करते, कशी कशी आहे. जेवतानाच भेटू आता मला वाटतंय, कारण व्हिडिओ मग लय मोठा होतो. तर तुमचं काय चाललंय? चला मस्त आहे बघा, आपल्याला बनवायचं आहे वरण, कारण हे येते ना लाल तिखट पण टाकू शकत होती पण नाही टाकलं, कारण रोहनला परत त्रास व्हायला लागला त्यामुळे. आता त्याच्यामुळे ना त्याला असंच वरण द्यायचं आहे, वरण आणि भात. आलेला आहे तो कामावरनं बरं का, रोहनसुद्धा. रोहन आलेला आहे कामावरनं. हे बघा मस्त वरण झालेलं आहे छानपैकी अगदी. आणि हे बघा आपला मस्त राईस पण तयारच झाला आहे, झाला ना छानपैकी. हे का हा दिल्ली राईस आहे बरं का, हा दिल्ली राईस. तर चला आता वरण भात बनवलेला आहे. आता भेटू आपण जेवताना. हाय राम राम जी. चला अंधार पडलाय आतमध्ये, तर अंधारच वाटतंय बरं का. रोहन आलेला आहे कामावरून. हाय करते रोहन.
हाय.
रोहन आला, ऋषी गेलाय कामाला. हा ह्या का बाहेर. हा.
शिक आलती, शिक आलती, शिक. <laughs> तर बघा बाहेरचं वातावरण छानपैकी. हां, आज काय बनवलेलं आहे वरण आणि भात. वरण भात बनवलाय आणि उपास सोडायला अजून दुसरं तर काय बनवलेलं नाही आहे, वरण भातच बनवलाय नुसता. <laughs> अरे एवढंच का नाही रे, उघडच आहे, उगाच जोर लावला. हा, ह्या का बाहेरचं वातावरण छानपैकी. कोण आहे? कोणतरी आहे. ह्या का बाहेरचं वातावरण कसं वाटतंय, छान वाटतंय ना? तर चला असे छान छान व्हिडिओ घेऊन येईल मी. काम राहिले आपलं घरचं, लय राहिले काम. बाय, घ्या काळजी सगळ्यांनी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा बरं का. आज वरण भात बनवलाय, दाखवलाय तुम्हाला. शेंगदाणे खायला लागले, शेंगदाणे उपास आहे ना त्याच्यामुळं. बाय.